आज मी आगळी वेगळी अशी चटणी बनवणार आहे, जी आपल्या आरोग्यासाठीही खूप चांगलं असतं आणि खास करून केसासाठी खूप फायदेशीर आहे. तर इथे मी गॅसवर एक पॅन ठेवले आहे. यामध्ये अर्धी वाटी किसलेलं सुकं खोबरं घालूयात आणि हे आता एक 3-4 मिनिटे लो फ्लेमवरती आपण हे खोबरं चांगलं असं भाजून घेऊयात. यामध्ये मी तेल वगैरे काहीही घातलं नाही, आपल्याला हे खोबरं कोरडंच भाजून घ्यायचं आहे. तर इथे हे खोबऱ्याचं कलर थोडंसं चेंज झालेलं आहे. जास्त वेळ ही आपल्याला हे खोबरं भाजायचं नाही, थोडंसं कलर चेंज झालं की आपण हे खोबरं एका प्लेटमध्ये काढून ठेवूयात. लो फ्लेमवरती आपल्याला हे खोबरं भाजून घेण्यासाठी 4 मिनिटे लागतात. तर आता याच पॅनमध्ये आपण हे खसखस घालूयात. तर इथे मी पाव वाटी खसखस घातली आहे आणि अगदी थोड्या वेळच आपल्याला हे खसखस भाजून घ्यायचं आहे. थोडंसं खसखसचं थोडंसं असं खमंग वास येऊ लागलं की इतपतच आपल्याला हे खसखस भाजून घ्यायचं आहे, जास्त वेळ हे भाजायची गरज नाही. तर इथे हे खसखसचा थोडंसं कलर चेंज झालेला आहे आणि खसखसचा खमंग वासही येत आहे. तर आता आपण हे खसखस एका प्लेटमध्ये काढून ठेवूयात. त्याच कढईमध्ये इथे मी 1 चमचाभर तेल घेतले आहे, जास्तही तेल नाही घ्यायचं, फक्त चमचाभर पुरेसं होतं. 1 वाटी कढीपत्ता घालूयात. आता हे कढीपत्ता आपण चांगला असं कुरकुरीत होईपर्यंत तेलावर परतून घेऊयात. काही लोक कढीपत्ता खात नाहीत, ते त्यांच्या पदार्थातून कढीपत्ता काढून टाकतात, तर त्यांच्यासाठी एक चांगला असा उत्तम पर्याय आहे kadipatyachi chutney. तर इथे हे कढीपत्ता चांगला असं हलकं झालेलं आहे, एकदम कुरकुरीत झालेला आहे. तर आता हे कढीपत्ता आपण एका प्लेटमध्ये बाजूला काढून ठेवूयात. तर इथे हे खोबरं, खसखस आणि कढीपत्ता चांगला असं भाजून झालेला आहे. आता आपण हे थोड्या वेळ थंड होऊ देऊयात आणि मगच आपण याची चटणी बनवून घेऊयात. तर इथे मी मिक्सरचा जार घेतलेले आहे आणि आपण जे भाजलेले साहित्य आहे तेही पूर्णपणे थंड झालेले आहेत. तर मिक्सरच्या जारमध्ये आपण आता खसखस घालूयात, भाजलेल्या खोबऱ्याची किस, आता यामध्ये तळलेले कढीपत्ता घालूयात, लाल तिखट घालूयात. तर इथे मी 1 चमचा लाल तिखट घातले आहे. चवीनुसार मीठ घालूयात आणि अगदी चिमूटभर यामध्ये आपल्याला हिंग घालायचं आहे. आणि आता हे मिक्सरवर आपण ग्राइंड करून घेऊयात. तर इथे मी हे चटणी चांगली अशी बारीक करून घेतलेली आहे. चटणी थंड झाली की एक एअरटाईट कंटेनरमध्ये आपण ही चटणी भरून ठेवलं तर चांगलं महिनाभर हे चांगलं असं टिकतं.
कडीपत्त्याची चटणी चपाती, भाकरी किंवा भातासोबत खाऊ शकता, पण खास करून ही चटणी दही भातासोबत किंवा कढी भातासोबत खूप चांगलं लागतं. तर इथे हे झटपट आणि हेल्दी कडीपत्त्याची चटणी बनवून झालेलं आहे.